भारतीय पर्यटन विकास सहकारी संस्थेच्या वतीनं कॅप्टन निलेश जर्नी विथ विंगच्या सहकार्यानं आयोजित 3 दिवसीय पाचव्या पुणे पर्यटन महोत्सवाचं उद्घाटन आज करण्यात आलं. शिवाजीनगर येथील हॉटेल सेंट्रल पार्कमध्ये झालेल्या कार्यक्रमावेळी पर्यटन मंत्रालयातील अधिकारी स्वाती बरसोडे, पर्यटन संचालनालयाच्या उपसंचालिका शमा पवार, कॅप्टन निलेश गायकवाड, संस्थेचे अध्यक्ष प्रवीण घोरपडे, सचिव प्रथमेश कुलकर्णी व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी निलेश गायकवाड लिखित माझी मुसाफिरी पुस्तकाचं प्रकाशनही करण्यात आलं. महाराष्ट्राच्या व देशाच्या समृद्ध पर्यटन वारशाचं दर्शन घडवणाऱ्या या फेस्टिवलमध्ये विविध गड, किल्ले, ऐतिहासिक स्थळं आणि दुर्लक्षित ठिकाणांबाबत माहिती दिली जाते. देशांतर्गत व विदेशातील पर्यटनाचं अनेक पर्याय असलेल्या जवळपास 50 टुरिस्ट कंपन्यांचे स्टॉल्स इथे आहेत. पर्यटनप्रेमींना प्रेरणा आणि महाराष्ट्र पर्यटनाला चालना मिळावी या उद्देशानं हा फेस्टिवल पुणेकरांसाठी रविवारपर्यंत विनामूल्य खुला असणार आहे. तीनही दिवस दर तासाला लकी ड्रॉ तसंच दिवसातून 3 वेळा ग्रँड लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे.
नमस्कार, मी संतोष माने, भारतीय पर्यटन विकास सहकारी संस्थेचा डायरेक्टर आहे आणि हे आपलं पाचवं एडिशन आहे PTFचं आणि हे अत्यंत सक्सेसफुल आहे. तुम्ही गर्दी बघू शकता, गर्दी बघू शकता, प्रचंड गर्दी आहे आणि सकाळपासून खूप चांगला रिस्पॉन्स आहे.
हो.
11 वाजता आपलं उद्घाटन झालंय, त्याच्यानंतरही काउंटरला उभं राहायला जागा नाही आहे आमच्या स्टॉलवर. ठीक आहे, तर आपण दर एका तासाभराने लकी ड्रॉ देतोय, त्याच्यामध्ये थायलंड, दुबई सगळ्याचे लकी ड्रॉ असणार आहेत, पुणे टू पुणे.
सो आपण लकी ड्रॉ पण देतोय, ते काय काय?
ठीक आहे,
ओके.
किती स्टॉल आलेले?
टोटल 70 स्टॉल आहेत.
कुठं कुठं म्हणजे
बरं, यावेळेला काही नाविन्य आहे का? गेली 5 वर्ष झालं आपण करतो, सो यावेळेला काही नाविन्य आहे?
नाही, नाविन्य तर आता आपल्याकडे फक्त पुण्यातलेच नाही तर काही मुंबईचे पण लोक आलेले आहेत, मुंबईचे पण स्टॉल आहेत, काही ठाण्याचे स्टॉल आहेत, नाशिकचे स्टॉल आहेत, आणि बाहेरूनही लोक आले आहेत पुण्यामधला बिझनेस मिळवण्यासाठी.
ठीक आहे. पर्यटकांना काय सांगाल किंवा पुणेकरांना काय सांगाल?
पर्यटकांना सांगेल की कोरोनानंतर आमचा बिझनेस खूप चांगला चाललाय आणि तुमच्यामुळेच, त्यामुळे अजून अजून आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या आणि जास्तीत जास्त फिरा जगभर.
कुठले कुठले स्पॉट तुम्ही सांगू शकाल जास्त?
आता इंटरनॅशनल मध्ये सगळ्यात आता जो इन आहे तो आहे व्हिएतनाम. व्हिएतनाम खूप चालू आहे, दुबई चालू आहे, थायलंड, सिंगापूर, मलेशिया हे खूप चालू आहेत, युरोप चाललं आहे, जपान खूप चांगलं चालू आहे यावर्षी.
भारतामध्ये?
भारतामध्ये शिमला, मनाली, काश्मीर आहे, आता केरळचा सीझन झाला आहे, राजस्थान चालू आहे आणि सेवन सिस्टर पण चालू आहे चांगला.
Thank you.
Thank you.
पुण्यामध्ये खूप चांगला फेस्टिवल होतो, काय सांगाल तुमच्या स्टॉलविषयी, काय सांगाल आणि पर्यटकांचा कसा उत्साह तुम्हाला बघायला मिळतो?
परिचय द्या.
नमस्कार, मी प्रथमेश कुलकर्णी, हॉलिडे क्वाड्रंट ही माझी कंपनी आहे आणि पर्यटन पुणे ट्रॅव्हल फेस्टिवल बद्दल सांगायचं झालं तर आजच सकाळी उद्घाटन झालेलं आहे आणि उद्घाटनाच्या आधीपासून येणाऱ्या पर्यटकांची इथे रांग लागलेली आहे आणि सकाळपासून बोलून बोलून घसा सुकलाय खरं सांगायचं तर, इतके छान रिस्पॉन्स लोकांचा येतो आहे. आणि या पर्यटन प्रदर्शनामध्ये येणारे एक विशेष सांगावं असं वाटतं की इंटरनॅशनल ट्रॅव्हल बरोबर डोमेस्टिक भारतातल्या पर्यटनासाठी सुद्धा खूप जास्त एन्क्वायरी आहेत. काश्मीर, अंदमान हे सेक्टर खूप जास्त, अयोध्या, प्रयागराज, वाराणसी या सेक्टरसाठी खूप आणि खूप जास्त एन्क्वायरी जनरेट होतात आणि खूप छान अनुभव आहे.
सो महाराष्ट्रातल्या कुठल्या पर्यटन स्थळाकडे आता लोक वळत आहेत असं वाटतं?
महाराष्ट्रातल्या सिंधुदुर्ग, तारकर्ली हे तर चालूच आहेत. अजंठा वेरूळ या डेस्टिनेशनकडे जास्त एन्क्वायरीज येतात आणि त्याचबरोबर ताडोबा आणि पेंच या नॅशनल पार्क्सकडे पण लोकांची आता एन्क्वायरी चालू आहे.
काय सांगाल पुणेकरांना?
भरपूर फिरा, मनसोक्त आनंद घ्या.
तुमच्या ट्रॅव्हल असोसिएशनचं काय नेमकं कसा काय उद्देश होता आणि किती दिवसापासून?
आपला 3 दिवसांचा पर्यटन प्रदर्शन आहे. भारतीय पर्यटन विकास सहकारी संस्था या पर्यटन विषयात काम करणाऱ्या एकमेव राज्यस्तरीय सहकारी संस्थेनी या पर्यटन प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे आणि त्यामुळे एकाच छताखाली ग्राहकांना देशातले आणि विदेशातले अनेक ट्रॅव्हलचे पर्याय हेल्दी कॉम्पिटिशन मध्ये मुळे कमी किमतीत परंतु दर्जेदार सेवांसहित अनुभवायला मिळणार आहे.